षडयंत्र किती रचू द्या, मराठ्यांपुढे आतापर्यंत संकट आणि षडयंत्र कधी टिकले नाहीत. फक्त आपल्यात निष्ठा असली पाहिजे आणि आपल्या रक्तात गद्दारी नसली पाहिजे, समाजाला न्याय मिळतो म्हणजे मिळतो. आणि मी माझ्या समाजासाठी माझ्या रक्तात कधीच गद्दारी येऊ दिली नाही. आज सलग सहा महिन्यापासून हा संघर्ष सुरू आहे. एकही माणूस आणखी पाठीमाग हटला नाही. राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या करोडोच्या संख्येनं मराठा समाज न्यायासाठी एकत्र आला आणि ज्या समाजानं माझ्यावर विश्वास टाकला त्या समाजाचा विश्वास मी इंचभरही ढळू दिला नाही. ज्यावेळेस त्यांनी मला मुलगा म्हणून स्वीकारलं त्या दिवसापासून मी या मायबापाची कधीच मान खाली होईल असा एकही पाऊल आतापर्यंत उचललं नाही. सरकारने मला खूप अडचण आणण्याचा प्रयत्न केला, तुम्ही सुद्धा ते बघताय, परंतु सर सगळ्यांसाठी सरकार असो किंवा विरोधी पक्ष असो सगळ्याला अंगावर घेण्याचं काम मी केलं. त्यांचं शत्रुत्व सुद्धा स्वीकारलं, पण मराठ्यांशी गद्दारी केली नाही. सहा महिन्यापासून हा संघर्ष सुरू आहे. सरकारने सांगायचं आज देतो उद्या देतो आणि द्यायचं नाही. मराठा समाज या उन्हात का चालतोय? जर खरीच यांना मनाची जरी थोडी लाज असली आणि तुम्ही खरंच कायद्याला जर मानत असाल तर या लोकांच्या जरा भावना समजून घ्या. थोडी तरी जाणीव तुम्हाला असू द्या की हे लेकरं घेऊन उन्हात अनात लोक काय एकत्र यायला लागलेत. सत्ता हातात आली म्हणून नुसती गुंडगिरी करायची नाही किंवा खोट्या केसेस करून मराठे गुंतवायचे नाही. सत्ता देणारे पण हेच मराठे. पंच्याहत्तर वर्षात मराठ्यांनी एकच मागणी केली, त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही सत्तेचा दुरुपयोग दुरुपयोग करायला लागला. इथं राजकारणाचा काय संबंध नाही. इथं भाजपचा मराठा सुद्धा आरक्षण घेणार आहे, राष्ट्रवादीचा, शिवसेनेचा, काँग्रेसचा सगळे मराठे आरक्षण घेणार आहे. इथं फक्त जातीचा प्रश्न आहे.